आपल्या गच्चीवरील बागेत भेंडीची लागवड करणे अतिशय सोपे आहे आणि घरच्या घरीच आपण खूप साऱ्या भेंड्या ह्या मिळवू शकतो, तेही ऑर्गॅनिक पद्धतीने. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण कुंडीमध्ये भेंडीची लागवड कशी करायची, भेंडीची बीपासून रोपे लवकर तयार होण्यासाठी आपण एक सोपी पद्धत पाहणार आहोत. बी लावण्यासाठी माती कशी तयार करायची, रोपे उगवल्यानंतर त्यांची काळजी कशी घ्यायची, रोपांची चांगली वाढ होण्यासाठी तयार झालेल्या झाडावरती भरपूर अशी फुले फळे लागण्यासाठी कोणती खते वापरायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मी या ठिकाणी भेंडीचे बी लावण्यासाठी घेतलेले आहे. जेवढे आपल्याला भेंडीचे रोपे तयार करायचे आहे त्याच्या 2 ते 3 पट अधिक आपल्याला हे बी घ्यायचे आहे आणि ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे बी हे लवकर फुटते आणि मोड हे लवकर येतात. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी एखाद्या सुती कापडामध्ये हे गुंडाळून ठेवायचे, म्हणजे पुढील 2 ते 3 दिवसामध्येच भेंडीला अशा प्रकारे मोड येतात. मोड आणून जेव्हा आपण बी लावतो तेव्हा त्याच्यापासून रोपे ही लवकर तयार होतात. अशा प्रकारे बियाला मोड आणल्यामुळे जे बी खराब झालेले आहे ते आपल्याला समजते, कारण जे खराब बी आहे त्याला मोड हे येत नाहीत. आता हे मोड आलेले बी लावण्यासाठी माती कशी तयार करायची, तर त्यासाठी मी या ठिकाणी 70% ही साधी माती आणि 30% हे शेणखत घेतलेले आहे. शेणखत आणि माती ही व्यवस्थित मिक्स करून आपण ज्या कुंडीमध्ये लावणार आहोत त्याच्यामध्ये ती माती ही भरून घ्यायची. अशा प्रकारे चांगल्या प्रतीची भुसभुशीत माती तयार करून त्याच्यामध्ये जर आपण बी लावले तर त्याचे बी हे लवकर उगवतेच आणि तयार होणारे रोपे देखील सुदृढ मजबूत होतात. भेंडीचे बी लावण्यासाठी आपण 10 ते 12 इंचाच्या कुंडीची ही निवड करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही 2 रोपे लावली तरी चांगले वाढतात. मी या ठिकाणी थोडे मोठ्या आकाराची म्हणजे 24 बाय 12 एवढ्या आकाराच्या कुंडीची निवड केलेली आहे. जेव्हा आपण कुंडीमध्ये असे बी लावतो तेव्हा जेवढे आपण रोपे लावणार आहोत, म्हणजे जर एका कुंडीमध्ये 4 रोपे लावणार असं तर बी हे 8 ते 10 लावावे, म्हणजे एखादे जरी रोप खराब झाले तरी ते आपल्याला नंतर हे काढून टाकता येते. आता हे जे मोड आलेले बी आहे ते म्हणजे मोड आलेला जो भाग आहे तो खालच्या दिशेने मातीमध्ये अशा प्रकारे लावून घ्यायचा. बी हे जास्ती खोल देखील हे लावायचे नाही, अर्धा इंच एवढी खोल असे होल करून त्याच्यामध्ये सर्व बी लावून घ्यायचे आणि वरून माती पाणी टाकून द्यायचे. 2 दिवसामध्येच तुम्हाला अशा प्रकारे छोटी छोटी रोपे ही आलेली दिसून येतील. जेव्हा रोपे अशी उगवतात तेव्हा त्यांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते, तरच या रोपांची वाढ ही चांगली होईल, कारण प्रत्येक झाडांना चांगल्या वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असतेच. पुढील 2 ते 3 दिवसामध्येच तुम्हाला झाडावरती 2 ते 3 पाने अजून आलेली दिसून येतील. आता आपण जी जास्तीची रोपे आहेत ती काढून टाकायची, कारण कुंड्यामध्ये जर जास्ती रोपे लावली तर त्यांची वाढ ही होते, मात्र जे भेंड्या लागण्याचे जे प्रमाण आहे ते थोडे कमी असते. त्यामुळे एका कुंडीमध्ये म्हणजे जर 10 ते 12 इंचाची कुंडी असेल तर त्याच्यामध्ये फक्त 2च रोपे ठेवायची, म्हणजे ते रोपांची वाढ चांगली होऊन त्याला भरपूर भेंड्या लागतील. माझी हे मोठ्या आकाराची बॅग असल्यामुळे मी त्याच्यामध्ये 6 रोपे ही ठेवणार आहे. आता या भेंड्याच्या रोपावरील जे ट्रिओलिफ आहे ते काढून टाकायचे, कारण याचा आता काही उपयोग नसतो. याच्यामध्ये अन्न द्रव्य हे तयार होत नाही आणि हे जगवण्यासाठी जी झाडाची एनर्जी खर्ची होते ती झाडे ही वाढण्यासाठी त्याचा उपयोग होईल. अशा प्रकारे सर्व ट्रिलिप काढून घेतल्यानंतर पुढील 8 ते 10 दिवसामध्येच तुम्हाला भेंड्यांच्या रोपांची अशा प्रकारे छान अशी वाढ झालेली दिसून येईल. आता ह्या स्टेजला आपल्याला झाडांना खत देणे हे आवश्यक असते. तर अशा वेळेस तुम्ही कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत यासारख्या खतांचा वापर करू शकता. भेंडीच्या रोपावरती चांगली वाढ झाल्यानंतर 40 ते 45 दिवसामध्येच भेंड्या यायला ही सुरुवात होते. तर अशा प्रकारे बीपासून रोपे तयार करून जर तुम्ही भेंडीची लागवड ही कुंडीमध्ये केली तर घरच्या घरीच खूप साऱ्या भेंड्या तुम्हाला खायला मिळतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.